तूपगावमधील रेशन दुकान अखेर रद्द. धान्याचा काळाबाजार करणाऱ्या रेशन दुकानदारावर जिल्हा पुरवठा शाखेची कडक कारवाई, बहुजन युथ पॅन्थरचा दणका. खालापूर तालुक्यातील तूपगावमधील शासकीय रास्तभाव धान्याच्या दुकानामध्ये बऱ्याच वर्षांपासून काळाबाजार होत असून यासंबंधीचे सर्व कागदोपत्री पुरावे जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आले असून सुरेखा गुरव या व्यक्तीच्या नावे असलेले रेशनिंग दुकानाचा परवाना रद्द करून या घोटाळ्यामध्ये दोषी असणाऱ्या संबंधित शासकीय अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी बहुजन युथ पॅन्थरचे अध्यक्ष सुशील जाधव आणि ग्रामस्थांकडून तत्कालीन जिल्हाधिकारी निधी चौधरी यांच्याकडे करण्यात आली होती. त्यांच्या या पाठपुराव्याला यश आले असून या दुकानदाराचा तब्बल 5,80,000 रुपयांचा घोटाळा उघडकीस आणून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुरवठा शाखेकडून कडक कारवाई करत हे दुकान अखेर रद्द करण्यात आले. या रेशनिंग दुकानातील भ्रष्टाचार येथील तुपगावच्या जागरूक नागरिकांनी माहितीच्या अधिकाराखाली शोधून काढून यासंबंधीची तक्रार खालापूरचे तहसीलदार, पुरवठा अधिकारी यांच्याकडे करून सुद्धा या भ्रष्टाचार करणाऱ्या रेशनिंग दुकानदारावर कोणतीही कारवाई करण्यात न आल्याने रेशनिंग दुकानदार आणि पुरवठा शाखेचे काही साटेलोटे तर नाही ना, अशी शंका आली होती. त्यामुळे आता या दुकानदारासहित या घोटाळ्यामध्ये सामील असणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांवर देखील 8 दिवसांत कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा तुपगाव ग्रामस्थांसमवेत अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा बहुजन युथ पॅन्थर संघटनेकडून देण्यात आला होता. अखेर त्यांच्या या पाठपुराव्याला यश आले असून अनेक वर्षांपासून तुपगाव येथील चाललेला सुरेखा गुरव यांचा रेशनिंग धान्याचा तब्बल 5,80,000 रुपयांचा घोटाळा उघडकीस आणला आणि प्रशासनाला धारेवर धरून सखोल चौकशी करून जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी दिनांक 23 मे 2022 रोजी रेशन दुकान रद्द करण्याचे पत्र देण्यात आले आहे.
3 वर्ष रेशन दुकानदाराकडून घोटाळा होत होता. अशा वेळेला आम्ही रेशन दुकानदाराच्या जो काही घोटाळा झाला त्याच्या विरुद्ध ठोस पुरावे शासन प्रणालीला भेट देऊन काढले आणि ते ठोस पुरावे आम्ही खालापूर तालुका तहसील विभाग असो, तसेच जिल्हा पुरवठा अधिकारी अलिबाग, तसेच कलेक्टर ऑफिसला आम्ही सतत त्याचा पाठपुरावा केला. ते डॉक्युमेंट्स आम्ही पुरावे सादर केले. त्या पुराव्यांमध्ये असे ठोस पुरावे होते त्याच्या विरुद्ध शासनाला कारवाई करणंच होतं. पण आज 9 नोव्हेंबर 2021 रोजी जे काही आम्ही खालापूर तहसील विभागाने तहसीलदार साहेबांनी जो काही अहवाल काढला त्याच्या अहवालामध्ये पूर्ण क्लिअर असं दिलेलं की त्याच्यावर कारवाई जे काही आम्ही सर्वे केला त्याच्यामध्ये रेशन दुकानदाराकडून घोटाळा हा झालेला आहे आणि त्याच्यावर कारवाई करणे आहे. पण आज 6 महिने झाले आम्ही सतत त्याचा पाठपुरावा घेत होतो, पण शेवटी आम्हाला कलेक्टर साहेबांना भेट द्यावी लागली. याच्यामध्ये बहुजन युथ पॅन्थर संघटना आणि त्यांचे अध्यक्ष भाईशेठ जाधव यांनी आज आम्हाला सहकार्य केलं.
जय भीम, जय शिवराय. मी बहुजन युथ पॅन्थर संघटनेचा चौक शहर अध्यक्ष. तुपगाव या गावा ठिकाणी जो रेशनिंगच्या संदर्भात गेले 3-4 वर्ष जो भ्रष्टाचार होत होता आणि आमची टीम ती पूर्ण त्या भ्रष्टाचाराचे पूर्ण पुरावे गोळा करून त्या संदर्भात लढा देत होते. 9 नोव्हेंबर 1921 रोजी माननीय तांबोळी साहेब तहसीलदार यांनी आमच्या तक्रारीचा अभ्यास करून त्यांनी DOSOला एक अहवाल पाठवला की सदर हे दुकान रद्द करण्यास पात्र असून कारवाईचे आदेश द्यावेत, असा अहवाल त्यांनी जिल्हा पुरवठा अधिकारी यांना दिला. गेले 6 महिने झाले या गोष्टीला, आजपर्यंत त्यांनी अजिबात त्या लेटरकडे किंवा त्या अहवालाकडे पाहिलंसुद्धा नव्हतं. म्हणून आम्ही आमच्या बहुजन युथ पॅन्थर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष भाईसाहेब जाधव यांची वेळ घेतली आणि त्यांना भाईसाहेब जाधव आणि पूर्ण त्यांचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही जिल्हाधिकारी यांना भेट दिली. त्यांना आमच्या तक्रारी सांगितल्या. त्यांना त्या रेशनिंग तुपगावच्या रेशनिंग दुकानदाराने केलेल्या भ्रष्टाचारांचे लेखी पुरावे त्यांच्यासमोर ठेवले. त्यानंतर तातडीनं जिल्हाधिकारी साहेबांनी DOSOला आदेश दिले की सदर या दुकानावर ताबडतोब कारवाई करा.
या कामी बहुजन युथ पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष भाईसाहेब जाधव, रायगड जिल्हा अध्यक्ष सुशील जाधव, बहुजन युथ पॅन्थरचे चौक शहर अध्यक्ष निलेश मोरे, अनिकेत गायकवाड, चौक शहर उपाध्यक्ष अल्पेश दळवी, सामाजिक कार्यकर्ते मनोज कुंभार, प्रवीण रोकडे, किशोर मोरे, रोहित पवार यांनी विशेष मेहनत घेतली.